माझं नाव मीनाक्षी सचिन जाधव. आमचं कोर्ट मॅरेज झालेलं आहे. माझं हिंदू मांग जा या कास्टातून आहे आणि पुणे युनिव्हर्सिटीनं कायद्यानुसार माझ्यासोबत लग्न केलेलं आहे. मला सात वर्षाचं पोरगं आहे आणि क मी दहा वर्ष त्यांच्यासोबत संसार केलेले आहे. आणि नवरा बायकोचा वादविवाद होत होत्या आणि तसंच मी हे दिवस माझे आज नाही उद्या जातील म्हणून मी मी त्यांच्यासोबत सपोर्ट करत होते आणि सपोर्ट करता करता कंटिन्यू घरगुती वाद चालू झाल्या. मग मी मारहाण केल्यावर दोन चार दिवसासाठी माहेरी आले. माहेरी आल्याकरता दहा बारा दिवसात लग्न मॅनेज केलेले आणि ते विद्या हके, शीतल गवळी हे हे दोघी लेडीज दोघी लेडीज त्यांनी मध्यस्थी लग्न करी करता खंबीरपणे उभं राहून ते लग्न केले, ते पण पंधरा दिवसाच्या आत. आणि माझ्या मिस्टरांकडून पासष्ट लाख रुपये हे त्यांनी पैसे वसुली केलेले, कारण की घेतलेले आणि प्रॉपर्टी विकण्याकरिता त्यांनी मध्यस्थी होते. त्यानंतर प्रॉपर्टी झाल्यानंतर मी विचारणा करता त्यांच्या घरी मी गेलेली आहे की असं असं माझं सात वर्षाचा पोरगा आहे, तुम्ही मला न विचार करता कसं काय लग्न केलं. त्यांनी प्रतिउत्तर मला दिले की आम्ही तुमचं मिस्टरांच्याकडनं पैसे घेतलेले आणि आम्ही दुसरं लग्न केलेले, पण तू तुझं काय असेल ते पैसे घेऊन साईडला हो, मग नाहीतर आम्ही तुला पोराला जीव मारतो, नाहीतर तुला पण तुझ्यावर पण जीव मारतो. मग त्या वेळानंतर मी मला काही सुचत नव्हतं की पोलीस स्टेशन वगैरे मी सगळ्या गोष्टीचं हे करत होते, पण मला कुठेही न्याय भेटत नव्हता. मग असंच मला कळालं की शिवसेनेचे डोलारे महेश डोलारे सरांनी समाजासाठी न्याय करायलाच उभं आहेत. मग मी फे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर असं जे समाजामध्ये न्याय देते त्यांची असं कंटिन्यू मी चार्ट बघत होते, पण मला वाटलं हे सरांनी माझ्यासाठी न्याय देईल म्हणून मी ह्या सराकडं न्याय मागण्यासाठी आले होते. मग इथले जे समाजातले सेविका माझ्यासोबत आहे, माझ्या मिस्टरांचे माझ्या घराचे पर्सनल वाद होते, मग मला मारहाण करत होते. मग नंतर पंधरा दिवसाच्या आत मा माझ्या मिस्टरांची लग्न केले, विद्या हके आणि शीतल गवळी हे माझ्या मिस्टरांच्या मध्यस्थी म्हणून लग्न केले. मी विचाराकरता न्याय मागण्यासाठी त्यांच्या घरी गेल्यावर त्यांनी म्हणले की पैसे घेऊन तू साईडला हो, आम्ही तुमचं नवऱ्याचं लग्न केलेलं आहे आणि पासष्ट लाख रुपये आम्ही तुमच्या मिस्टरांकडनं घेतलेले आहे आणि शेती विकलेले पण पैसे आम्ही तुझ्या मिस्टरांकडनं घेतलेले, असं मला मलाच माझे पोराचा जीव मारतो म्हणले आणि माझ मला मारतो म्हणले, मला बघून घेते, असं त्यांनी मला प्रतिउत्तर त्याच दिवशी ज्या दिवशी मी विचारणा करता दुसरं लग्न मध्यस्थी होऊन ती केलेली लेडीजांना विचारणा करता गेला असता तर त्यांनी त्या भाषेत मला प्रतिउत्तर दिलेले.
आज युवा भीमसेना सामाजिक संघटनेकडे एक महिलेची तक्रार आलेली आहे.
खऱ्या अर्थाने या महिलेचं ही ही महिला मातंग समाजाची असून या ठिकाणी हिचं कोर्ट मॅरेज झालेलं आहे दोन हजार सोळा रोजी. जवळपास हिला सात वर्षाचा मुलगा आहे आणि नवरा बायकोचे सारखं भांडणं होत असताना या ठिकाणी तो नवरा तिला मारत असताना वारंवार ह्यांचे तक्रारी होत होत्या. ह्या काही पंधरा दिवसा गेल्या पंधरा दिवसा महिन्यापूर्वी हिचा जो मिस्टर जो नवरा आहे त्यांनी मारहाण केली आणि ह्याच्या हिच्या भावानं ह्यांना गावाकडे घेऊन गेलं. त्यानंतर ह्यांना एक दोन चार दिवसांना असं कळालं की तुझ्या नवऱ्याचं लग्न झालं आहे. मग ह्यांनी थोडं चौकशी केल्यावर या ठिकाणी असं कळालं की कोण तर दोन ह्युमन राईट ह्या संघटनेचे कोण दोन महिला आहेत, त्या महिलांनी जवळपास ह्या मुलीकडनं मुलीच्या नवऱ्याकडनं पासष्ट लाख रुपये घेऊन त्या ठिकाणी त्याचं लग्न लावून दिलं. खऱ्या अर्थाने आम्हाला असं म्हणायचं आहे की ह्युमन राईट हे लोकांना न्याय देण्याची एक संघटना आहे, परंतु त्या ठिकाणी हे भ्रष्टाचार होत असेल आणि आमच्या समाजावर जर अन्याय होत असेल तर आम्ही कदापि गप बसणार नाही आणि लवकरच यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करू. आज पोलीस स्टेशनमध्ये हिच्या तिने गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु एक महिला आणि दुसऱ्या महिलेचं असं दुःख समजून घेणं गरजेचं आहे, कारण आपण एक महिला आहे, महिलेचं दुःख हे महिलाच समजली पाहिजे. आज हे आमच्या महिला आघाडीकडे संपर्क करून मोबाईलच्या माध्यमातून रील्स बघून मोद्या मोबाईलच्या माध्यमातून यूट्यूबवर व्हिडिओ बघून हे आम्हाला संपर्क करून या ठिकाणी आलेले आहे. ताई, नक्कीच तुम्हाला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू. आम्ही बऱ्याच महिलांना बरेच लोकांना न्याय देतो आहे, कारण आम्ही एका समाजाच्या अंतर्गत काम करत नाही. कारण शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ लहुजी वस्ताद साळवे यांचे विचार घेऊन या ठिकाणी युवा भीमसेना आज महाराष्ट्रभर काम करते. आज पीडित वंचित लोकाला प्रत्येक लोकाला आपण न्याय देतोय. नक्की ताई, तुम्हाला पण आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू.